आम्ही निवेदन दिल्यानंतर 2 किलो गांजा सापडला. आम्ही निवेदन दिल्यानंतर 3 किलो गांजा सापडला. कसा सापडला? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने गेली 15 दिवसापूर्वी ॲडिशनल SP सन्माननीय देसाई मॅडम आम्ही निवेदन दिलं होतं आणि निवेदनात पुराव्यासकट आम्ही काही गोष्टी दिल्या होत्या की मटका, गुटखा आणि ट्रेडिंगमध्ये ज्या पद्धतीने कोल्हापुरात कोट्यावधी रुपये लूट झालेली आहे, त्याचा तपास गुन्हा अन्वेषण शाखा आणि आर्थिक गुन्हा अन्वेषण शाखेच्या वतीनं कुठपर्यंत झालेला आहे, काय झालेलं आहे? तर अजूनसुद्धा बघतोय अनेक ठिकाणी मटका सुरू आहे असं मग विशाल देवकर मला एक क्लिप दाखवली. सकाळी देसाई मॅडमला भेटलो होतो की मॅडम, अजून काही थांबलेलं नाही आहे. जर आम्ही निवेदन देऊन या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आम्ही जर काय होणार नसेल तर मग आम्हाला 26 तारखेला आम्ही जाहीर केलेला आहे. प्रजासत्ताक दिन झेंडावंदन झाल्यानंतर IG ऑफिसच्या दारामध्ये सकाळी 10 ते 12 2 तास न्याय मागण्यासाठी आम्ही IG साहेबांकडे आम्ही यांच्या दारात उपोषणाला आम्ही बसणार आहोत. आम्ही 2 तासासाठी बसणार आहोत. आम्ही लक्ष उपोषण करणार आहोत. आम्ही निवेदन दिल्यानंतर 2 किलो गांजा सापडला. आम्ही निवेदन दिल्यानंतर 3 किलो गांजा सापडला. कसा सापडला? ह्याच्या आधी गांजा कोल्हापुरात येतोय, नशिली पदार्थ येत आहेत, पिढी बरबाद होते अक्षरशः, तरी पण पोलीस प्रशासन काय करत नसेल तर नाईलाज आहे. त्या महासंचालकावर आमच्या भावना पोचल्या पाहिजेत, गृहमंत्र्यावर आमच्या भावना पोचल्या पाहिजेत. आणि कुठेतरी अवैध व्यवसाय कोल्हापुरात जे मोठ्या प्रमाणात गेली 2-3 वर्ष सुरू आहे, LCBचे जे प्रमुख आहेत ते आणि त्यांचे कर्मचारी काय करतायत, 2-3 वर्षात त्यांनी इथं काय काय काम केलं, कुठला तपास केला, ह्याचा सगळं ऑडिट ह्या 3 वर्षातलं बाहेर जिल्ह्यातल्या अधिकारी इथं करण्यासाठी आम्ही आमची तिथं 2 तासांनी निदर्शन असणार आहेत. आम्ही आजच पत्र शॉपडे देतोय आणि 26 तारखेला आम्ही सकाळी 10 ते 12 2 तास आम्ही आमचे लोक कार्यकर्ते इथे बसणार आहोत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.